जय शिवराय. आता फोंडा येथील श्री शांतादुर्गा मंदिर करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. आपण या ठिकाणी आलात फोंड्यामध्ये तर शांतादुर्ग मंदिर नक्कीच करावे. चला तर या संपूर्ण मंदिराची सफर मी तुम्हाला घडवून आणणार आहे. या मंदिराविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. चला तर माझ्याबरोबर शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये आपण राहा.
श्री शांतादुर्गा मंदीर हे मंदिर तालुका फोंडा व जिल्हा उत्तर गोवा या ठिकाणी आहे. श्री शांतादुर्गा मंदिर हे गौड सारस्वत समाजाचे एक हिंदू मंदिर आहे, जे भारतातील गोवा येथे साधारणतः ती तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या जोपंजीच्या पोंडा तालुक्यातील कावलम गावाच्या पायथ्याशी आहे. श्री कवळे मठाचे श्रीमद स्वामीजी कवळे येथील श्री शांतादुर्गा संस्थानचे आध्यात्मिक प्रमुख आहेत. शांतादुर्गा देवीचे मूळस्थान हे केळोशी येथे होते. पोर्तुगीज सरकारच्या काळात देवीला तेथून कावलेम येथे हलवण्यात आले. श्री शांतादुर्गा देवीचे हे सध्याचे मंदिर इसवी सन सन सतराशे तेरा ते सतराशे अडोतीस या काळात बांधले गेले. गेल्या काही वर्षात मुख्य मंदिर आणि इतर देवतांच्या मंदिरामध्ये अनेक नूतनीकरण करण्यात आले आहे. श्री शांतादुर्गा ही देवी आदिमाय दुर्गेच्या रूपांपैकी एक आहे. असे मानले जाते की एकदा भगवान शिवशंकर आणि भगवान विष्णू यांच्यात भयंकर युद्ध झाले आणि त्यामुळे संपूर्ण जग त्रस्त झाले. म्हणून भगवान ब्रह्मदेवांनी देवी आदिमाया दुर्गाला मध्यस्थी करून युद्ध थांबवण्याची प्रार्थना केली. देवीने एका हाताने भगवान शिव आणि दुसऱ्या हाताने भगवान विष्णूला पकडले आणि त्यांच्यात समेट घडवून आणला. यामुळे युद्ध थांबले आणि जगात शांतता नांदली. आदिमाया दुर्गेचे हे रूप श्री शांतादुर्गा म्हणून ओळखले जाते. ही पार्श्वभूमी पाहता मंदिराच्या गर्भगृहात श्री शांतादुर्गेच्या चार हातांच्या सुंदर मूर्त्यांचे दोन्ही बाजूला भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्या सहा इंच छोट्या मूर्ती.